माझ्या ऑफिसमध्ये, घराच्या खालच्या ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करतात, कुठं आहेत कुठं आहेत त्यांना बोलवा. अशा प्रकारचा जर प्रकार या ठिकाणी घडत असेल तर आमच्या सुरक्षेचा काय अध्यक्ष महोदय? आज जर माझ्या जीवाला जर काही झालं असतं, तो ग्रस्त आतमध्ये आला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी विधिमंडळाचं अधिवेशन नागपूर शहरामध्ये सुरू आहे आणि विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना सर्व आमदार या नागपूर शहरात आहेत, मंत्रिमंडळ नागपुरात आहे, सरकार नागपुरात आहे. सन्माननीय आमदार कृष्णा खोपडे यांना धमक्या येतात. आज सकाळी माझ्याकडे एक किलोमीटर लांबून मोटरसायकलवर लोक येतात, जोराजोरात मोटरसायकलचं साऊंड हे करतात. माझ्या ऑफिसमध्ये, घराच्या खालच्या ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करतात, कुठं आहेत कुठं आहेत त्यांना बोलवा. अशा प्रकारचा जर प्रकार या ठिकाणी घडत असेल तर आमच्या सुरक्षेचा काय अध्यक्ष महोदय? आणि आमच्या नावाचे खोटे पत्र, ज्या पत्रावरती झेरॉक्सची साईन आहे आणि ती साईन असताना अध्यक्ष महोदय त्या दाल आपल्या दालनात बोलावतात आणि म्हणतात की तुमचा पुतण्या आहे. अहो कोण माझा पुतण्या? राऊत नाव असलं म्हणून काय पुतण्या होतो काय? आणि खोट्या स्वाक्षरी करून किंवा झेरॉक्स कॉपीवर अध्यक्षांचं कार्यालय पासेच इश्यू कसं करू शकतं त्या ठिकाणी? हा माझा प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळं अशा या सेक्युरिटीच्या इश्यूवर आज जर माझ्या जीवाला जर काही झालं असतं, तो ग्रस्त आतमध्ये आला, त्यांनी मोठे मोठे त्याचे केस, उंच पुरा आणि इतक्या तावातावानी त्या ऑफिसमध्ये बोलत होता. काही बौद्ध भिक्षू त्या ठिकाणी बसले होते अध्यक्ष महोदय, ते सगळे घाबरलेत. त्यांनी मला येऊन सांगितलं वरती की असं असं झालं साहेब, मी पोलिसांना त्या ठिकाणी बोलावलं. असा जर प्रकार होत असेल त्या ठिकाणी चौकशी करतात की माझा मुलगा कुणाल कुठं आहे, त्याला दाखवा कुठं आहे, तर नाहीतर मी त्यांच्या सुनेच्या ऑफिस इन्स्टिट्यूटमध्ये जातो. असा जर प्रकार होत असेल तर आमचं कुटुंब अख्खं असुरक्षिततेमध्ये राहणार आहे. उद्या आमचे मुर्दे पडले तरी चालतील का तुम्हाला? तर अशा वेळेला शासना, मी कोणतीही सेक्युरिटी वापरत नाही आज आजपर्यंत सरकारची कोणतीही सेक्युरिटी माझ्याकडे नाही. आजपर्यंत कोणी अशा धमक्या दिलेल्या नव्हत्या, पण आज सरकार या ठिकाणी असताना अशा प्रकारचा प्रकार घडत असेल, एका आमदाराला धमक्या जातात, दुसऱ्या आमदाराच्या घरी.